घटस्फोटित महिला त्यांचे लक्ष्य होते. त्या महिला ज्या एकट्या राहत होत्या, ज्यांचे स्वतःचे कुणी नव्हते, जे भावनिकदृष्ट्या खूप कमकुवत होते आणि दुसरा जीवनसाथी शोधत होते. तो निवडकपणे अशा महिलांना आपला बळी बनवत असे. वैवाहिक साईटवर त्याने स्वतःला बांधकाम कंत्राटे घेणारा एक व्यावसायिक म्हणून वर्णन केले आणि जेव्हा जेव्हा एखादी स्त्री त्याच्या जाळ्यात पडायची तेव्हा तो आधी तिचा विश्वास संपादन करायचा आणि मग खेळ सुरू व्हायचा. हे कळूनही पोलिसांची गळचेपी झाली. नमस्कार, DSD वर्ल्डमध्ये आपले स्वागत आहे. ही कहाणी आहे हैदराबाद येथील रहिवासी असलेल्या इम्रान अली खानची, ज्याने आतापर्यंत वेगवेगळ्या राज्यात 2 डझनहून अधिक महिलांना आपले बळी बनवले होते. इम्रानला आता पोलिसांनी अटक केली आहे. मुंबईतील पायधोणी परिसरात राहणाऱ्या 42 वर्षीय शिक्षकाने त्याच्या विरोधात तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 40 वर्षीय इम्रानने मॅट्रोमोनियल साईटवर त्याचे प्रोफाईल तयार केले होते. तक्रारदार शिक्षक मे 2023मध्ये त्याच्या संपर्कात आला. पोलिसांनी सांगितले की इम्रानने स्वतःची ओळख बांधकाम व्यावसायिक असल्याची करून शिक्षकाशी बोलणं सुरू केलं. इम्रान अली खानने पीडित शिक्षिकेला सांगितलं की त्याच्याकडे MCA master in computer application पदवी आहे. त्याचे 2 भाऊ कॅनडात शिकत असल्याचंही त्यानं सांगितलं. या सर्व गोष्टींमुळे ती महिला त्याच्याकडे आकर्षित झाली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार इम्रान रात्री बराच वेळ पीडित महिलेशी बोलत असे. यानंतर त्याने महिलेला वचन दिले की तो तिच्याशी लग्न करेल. हळूहळू महिलेचा इम्रानवर विश्वास निर्माण होऊ लागला आणि हा प्रकार इम्रानच्या लक्षात येताच त्याने महिलेची फसवणूक सुरू केली. सबब सांगून त्याने महिलेकडून पैसे उकळण्यास सुरुवात केली. पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार इम्रानने तिला सांगितले की तो मुंबईतील भायखळा इथे फ्लॅट खरेदी करत असून लग्नानंतर दोघेही तिथे राहणार आहेत. हा फ्लॅट विकत घेण्याच्या नावाखाली इम्रानने महिलेकडून 27,13,000 रुपये हळूहळू लुटले. मात्र इम्रानचा आपल्याशी लग्न करण्याचा कोणताही हेतू नाही आणि पैसेही परत करत नसल्याचे महिलेच्या लक्षात आल्यावर तिने हा प्रकार तिच्या पालकांना सांगितला. कुटुंबियांनी इम्रानची पोलिसात तक्रार करण्याचा निर्णय घेतला. यानंतर इम्रानला पकडण्यासाठी टीम तयार करण्यात आली आणि त्याला हैदराबादमधून अटक करण्यात आली. सूत्रांचं म्हणणं आहे की इम्रान अली खानने मुंबई, धुळे, सोलापूर, परभणी, डेहराडून, कोलकाता, लखनौ आणि दिल्लीतील 2 डझनहून अधिक महिलांची फसवणूक केल्याचा संशय आहे. महिलांकडून पैसे उकळून तो जुगार खेळायचा. यासोबतच त्याच्यावर तेलंगणातील डबीरपुरासह इतर अनेक पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्न, खून, बलात्कार, हल्ला, आत्महत्येस प्रवृत्त करणे असे अनेक गुन्हे दाखल आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.